हाय गाईज, स्वागत आहे आपलं आपल्या या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. भरपूर दिवस झालेत नॉनव्हेज खायची इच्छा झाली होती. जर तुम्ही पण माझ्यासारखे चविष्ट व खतरनाक टेस्टी चिकन व मटन थाळीच्या शोधात आहात तर मित्रांनो, हा ब्लॉग फक्त आपल्यासाठीच बनवलेला आहे. कारण आपण आलेलो आहोत महासत्ता चौक येलाजमळा येथील नव्याने चालू झालेल्या hotelchourang येथे. हॉटेल चौरंगचा ॲम्बियन्स खूपच रॉयल आहे आणि येथील शिवरायांची मूर्ती खूपच आकर्षक आहे. मित्रांनो, हॉटेल हे पारंपरिक वाड्याप्रमाणे बनवलेले आहे. येथील मेनू लिमिटेडच आहेत, पण मित्रांनो क्वांटिटी आणि क्वालिटी एकच नंबर. आज आपण ट्राय करणार आहोत चिकन अख्खी तंगडी. हा मित्रांनो, आपण ट्राय करणार आहोत चिकन अख्खी तंगडी आणि या थाळीमध्ये काय काय येते हे आता आपण पाहूयात.
गार्लिक चिकन फ्राय प्लेट एक येत्या, मोठी येते अखंड आपली मांडीचा भाग सगळा येतो. तर तुम्हाला तंगडी प्लेट एक, तांबडा पांढरा रस्सा, सोलकढी, राईस, भाकरी किंवा रोटी एवढे येते आणि कांदा लिंबू.
आणि भरपूर वेळ विचार केल्यानंतर आम्ही अवघ्या एकच मिनिटात मागवली चिकन अख्खी तंगडी आणि गार्लिक चिकन थाळी. ऑर्डर देऊन एक मिनिट झाला नाही तोपर्यंत आपल्या ठिकाणी आलेला आहे कडक पांढरा रस्सा. आणि आपल्या ग्रुपमध्ये पांढरा रस्सा प्रेमी खूप आहेत, त्यांच्याच तोंडून ऐकूया की पांढरा रस्स्याची क्वालिटी कशी आहे.
तर मग आपण आलो आहोत आज hotelchourang इचलकरंजी येथे. आपण आता पांढरा रस्सा मागवलेला आहे. एक नंबर.
मला वाटलं
कडक गरम दर्जेदार उत्तम.
मजा आया. और मैं।
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत चौरंग हॉटेल येथे. सर्व आपले सहकारी आता इथे जमलेले आहेत आणि आपण मागवलो होतो आता पांढरा रस्सा. तुम्ही बघू शकताय, अतिशय चांगला आणि गरमागरम आपला इथं पांढरा रस्सा प्रोव्हाइड केला आहे. तर आता मी टेस्ट घेतो आणि तुम्हाला सांगतो पांढरा रस्सा कसा आहे.
सगळे हेच करणार नाही, आम्ही काय नुसतं बघितलंच आहे.
अतिशय छान टेस्ट आहे. पांढरा रस्सा अतिशय चांगला, एकदम.
एकदम झकास.
असा झालेला आहे. तुम्ही पण येऊन इथं टेस्ट करू शकता.
A few moments later.
या ठिकाणी नॉनव्हेज बरोबरच व्हेज थाळीसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आम्ही मागवली होती चौरंग स्पेशल व्हेज थाळी. आणि मित्रांनो, हीच आहे ती चौरंग स्पेशल अख्खी चिकन तंगडी थाळी. या चिकन तंगडी थाळीबद्दल माहिती आपण आता जाणून घेऊया.
आपली स्पेशल चिकन तंगडी एक नंबर, अतिशय उत्तम. झकास.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
हे बघा, आपली एवढी मोठी तंगडी आहे.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
रेकॉर्ड चालू आहे रे. ही एवढी एवढी मोठी तंगडी आहे तर आपण मनसोक्त भरपूर खाऊ शकता. एकदम अतिउत्तम झकास. तुम्ही पण या, तुमच्या भावाला भेटा, मित्राला, भावाला, घरच्यांना सगळ्यांना घेऊन इथे जेवायला या. एकदम मस्त जेवण.
Control, control.
A few moments later.
तर मित्रांनो, आपण ही मागवलेली आहे चिकन गार्लिक थाळी आणि यामध्ये आहे चिकन गार्लिक, चिकन मसाला, सोलकढी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि एक अंडा फ्राय.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
Two thousand years later.
या ठिकाणी आपल्याला रोटीबरोबरच एक आणखीन एक पर्याय म्हणजे भाकरीसुद्धा या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे. ज्यांना भाकरी हवी असेल त्यांनी भाकरीसुद्धा आनंद या ठिकाणी आपण घेऊ शकता. तर आशा करतो हा ब्लॉग आपल्याला खूपच आवडलेला असेल आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आज के लिए सिर्फ इतना ही. अगर लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर जितनी हवस निकालनी है उतनी हवस निकालो, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं यार, कुछ उखाड़ लें यार, जिंदगी में कुछ कर ले हैं. बाय.